प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही. बिनधास्त जगणं ही सोपं असतं, यासाठी जुन्या आठवणींना कवडीमोल भावाचा लिलाव करावा लागतो. स्नेहाचा एक कटाक्ष दुःखी हृदयाला कुबेराच्या संपत्तीपेक्षा अधिक मोलाचा असतो. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पूजा करताना लक्ष दुसरीकडे जातं का? मग हे पाप आहे का? हा प्रश्न अनेक भाविकांच्या मनात डोकावतो. भक्ती आणि पूजेचा अनुभव घेताना आपलं मन कधी कधी अस्थिर होतं आणि लक्ष विचलित होते. ही एक सामान्य मानवाची प्रकृती आहे. याबद्दल विचार करताना याला केवळ पाप म्हणून लेबल देणे योग्य ठरणार नाही. त्याऐवजी त्यामागील मानसशास्त्र, आध्यात्मिक अर्थ आणि त्यावर मात करण्याचे मार्ग समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पूजा करताना लक्ष विचलित होणे हे पाप नसून मानवी मनाच्या चंचल स्वभावाचा आणि एकाग्रतेचा एक आव्हानाचा भाग आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की पूजा करताना तुमचं लक्ष दुसरीकडे जातं का आणि तुम्हाला वाटतं हे मा काहीतरी मोठं पाप आहे. चला तेच पाहूया. पहिला म्हणजे प्रश्न आपल्या मनाचा स्वभाव. आपले मन हे मुळातच चंचल असते. ते एका क्षणात भूतकाळात रमते तर दुक्ष दुसऱ्या क्षणात भविष्याच्या चिंतामध्ये गुंतून जाते. वर्तमान काळात विशेषतः एका विशिष्ट क्रियेवर किंवा विचारावर लक्ष केंद्रित करणे हे एक मोठे आव्हान असते. याला आपण मर्कटवृत्ती असेही म्हणतो, म्हणजेच माकडाप्रमाणे एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारणारा स्वभाव. जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा आपण देवाला किंवा विशिष्ट मंत्राला समर्पित होण्याचा प्रयत्न करतो, परंतु अनेकदा आपले मन रोजच्या कामामध्ये, चिंतामध्ये किंवा अगदी निरर्थक विचारामध्ये सुद्धा भटकू लागते. ही स्थिती केवळ पूजेपुरती मर्यादित नाही. कोणत्याही एकाग्रतेचा विषय असो, अभ्यास करताना, काम करताना किंवा अगदी संगीत ऐकताना सुद्धा आपलं मन विचलित होऊ शकतं. याचा अर्थ असा नाही की आपले मन जाणून बुजून आपल्याला त्रास देत आहे किंवा काहीतरी वाईट करत आहे. हे मनाचं नैसर्गिक कार्य आहे. मन सतत नवीन उत्तेजना शोधत असतं आणि एकाच गोष्टीवर जास्त काळ ते लक्ष केंद्रित करणं कठीण असतं. त्यामुळं पूजा करताना लक्ष विचलित होणं ही नैसर्गिक मानवी स्वभावानुसारच ते घडत असतं. याला पाप म्हणणे म्हणजे मानवी प्रकृतीलाच दोषी ठरवण्यासारखं आहे. तर आता ह्या पाप संकल्पनेचा अर्थ काय? पाप या शब्दाचा खरा अर्थ आपण कसा लावतो यावर खूप काही अवलंबून असतं. पारंपरिक दृष्टिकोनातून पाप म्हणजे जाणून बुजून केलेली अशी एक जी कृती, नैतिक, धार्मिक किंवा सामाजिक नियमाचं उल्लंघन करणे याला पाप म्हणतात आणि ज्यामुळे इतरांना किंवा स्वतःला हानी पोहोचते. यानुसार विचार केल्यास पूजा करताना लक्ष विचलित होणे ही कोणतीही जाणीवपूर्वक केलेली कृती नाही. आपण देवाची अवहेलना करण्याचा किंवा त्याचा अपमान करण्याच्या हेतूनं लक्ष विचलित करत नाही. उलट आपल्याला पूर्ण एकाग्रतेनं पूजा करावीशी वाटते, पण मनाच्या चंचलतेमुळं ते साध्य होत नाही.
जर आपण प्रामाणिकपणे पूजेला बसलो आहोत आणि आपले मन विचलित होत आहे तर ते पाप कसे असू शकते? पाप हे नेहमी हेतूशी संबंधित असते. जर तुमचा हेतू शुद्ध असेल आणि तुम्ही देवाशी प्रामाणिकपणे जोडले जाण्याचा प्रयत्न करत असाल तर मनाची चंचलता ही एक अडचण आहे, पाप नाही. देवाला आपल्या हेतूची आणि प्रयत्नाची जाणीव नक्कीच असते. त्याला आपल्या मर्यादेचीही कल्पना असते. त्यामुळे तो तुमच्या मनात भटकंतीमुळे तुम्हाला शिक्षा देणार नाही, कारण तुमचा त्यात काही दोष नाही हे लक्षात ठेवा. आता आपण लक्ष विचलित होतं, काय करायचं लक्षात येत नाही, मग पुन्हा आपण पूजेकडे जाण्याचा प्रयत्न करतो. हेच महत्त्वाचं आहे. हा प्रयत्नच आपल्याला प्रामाणिकपणेचं उदाहरण देतो. एकाग्रता ही एक साधना आहे जी सततच्या सरावाने साध्य होते. ज्याप्रमाणे व्यायाम करून आपले शरीर बलवान होते, त्याचप्रमाणे ध्यान आणि एकाग्रतेचा सराव करून मन शांत आणि स्थिर होते. त्यामुळे लक्ष जरी तुमचे विचलित झाले म्हणून निराश न होता पुन्हा पूजेकडे आणण्याचा प्रयत्न करणे हे खरे ध्येय आहे. देव अत्यंत दयाळू आणि क्षमाशील आहे. तो आपले प्रयत्न पाहतो, आपले अंतःकरण पाहतो. त्याला तुमच्या मंत्राचे अचूक उच्चारण किंवा तुमची निर्दोष एकाग्रता यापेक्षा तुमची प्रामाणिक भक्ती आणि प्रेम अधिक महत्त्वाचे वाटत असते. तुम्ही प्रामाणिकपणे देवाला आठवत असाल तर आठवत असाल आणि जरी तुमचे मन इतरत्र भटकत असेल तरी तो तो देव जाणवतो आणि ते स्वीकार करतो. जसं की एक प्रेमळ आई आपल्या लहान मुलाच्या चुका माफ करते आणि त्याच्या प्रयत्नाचं कौतुक करते, त्याचप्रमाणे आपला देवसुद्धा आपल्या भक्ताच्या चुकाचं अनुकरण म्हणजे लक्ष देत नसतो. पूजा करताना लक्ष विचलित होण्याची अनेक कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे शारीरिक थकवा. शरीर थकलेले असताना मन एकाग्र करणे खूप कठीण जाते. दुसरं मानसिक ताण. चिंता, भीती, राग किंवा इतर नकारात्मक भावना मनात असल्यास एकाग्रता भंग पावत असते. तिसरं म्हणजे परिसरातील गोंधळ, आवाज, इतर लोकांची उपस्थिती किंवा विचलित करणाऱ्या वस्तू यामुळे सुद्धा लक्ष आपलं विचलित होऊ शकतं. चौथं, सराव नसणे. नियमित ध्यान किंवा एकाग्रतेचा सराव नसल्यामुळे मन लवकर भटकत असते. पाचवं, आकर्षण. इतर गोष्टीबद्दलचे विचार किंवा आवड यामुळे सुद्धा लक्ष आपलं विचलित होतं. आता यावर मात करण्यासाठी काही उपाय आहेत का? चला पाहूया. पहिला म्हणजे शांत जागा निवडणे. पूजेसाठी शांत आणि स्वच्छ जागा निवडा, जिथे कमीत कमी आपल्याला त्रास होणार नाही. दुसरं, वेळेचे नियोजन. जेव्हा तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ताजे असाल अशा वेळीच तुम्ही पूजा करा. तिसरं, श्वासावर लक्ष केंद्रित करणे. पूजा सुरू करण्यापूर्वी काही मिनिटे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास घेताना आणि सोडताना त्यांचे निरीक्षण करा. त्यामुळे मन शांत होण्यास नक्कीच मदत होईल. चौथं म्हणजे मंत्राचे उच्चारण. मंत्राचे मोठ्याने किंवा मनातल्या मनात स्पष्ट उच्चार करा. मंत्राच्या अर्थावर मन केंद्रित करण्याचा प्रयत्न तुम्ही अवश्य करा.
पाचवं, देवाला दृश्यात्मक करणे म्हणजे काय, तर त्या देवतेची पूजा करत आहात तिचे रूप आपल्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. तिच्या प्रत्येक अवयवावर, हावभावावर आपलं लक्ष केंद्रित करा. सहावा, सकारात्मक दृष्टिकोन. लक्ष विचलित झाले तरी निराश होऊ नका. पुन्हा प्रयत्न करा आणि स्वतःला सांगा की हे सामान्य लक्षण आहे. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सहावं, सेवाभाव. प्रत्येक केवळ स्वतःसाठी पूजा न करता इतरांच्या भल्यासाठी किंवा विश्वासाच्या कल्याणासाठी पूजा करत आहात असा विचार करा. त्यामुळे एकाग्रता वाढते. तर आता पाहूया, भक्तीचा अंतिम उद्देश केवळ कर्मकांड करणे किंवा काही नियम पाळणे हा नाही, तर तो देवाशी एक आत्मिक नाते जोडणे हा आहे. हे नाते मनाचे भावनेने आणि श्रद्धेने जोडले पाहिजे. जरी आपण मन कधीकधी चंचल झाले तरी आपले हृदय देवाशी जोडलेले असेल आणि आपला हेतू जर शुद्ध असेल तर ते देव स्वीकारतो. पूजा करताना आपले लक्ष विचलित होणे ही एक सामान्य मानवी अडचण आहे. यावर मात करण्यासाठी सराव, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. याला पाप समजून आपण स्वतःला दोषी ठरवण्यापेक्षा हे एक आव्हान म्हणून स्वीकारणे आणि त्यावर मात करण्याचा प्रयत्न करणे अधिक महत्त्वाचं आहे. देवाला आपल्या सर्व मर्यादा माहीत आहेत आणि ते आपल्याला नेहमीच आपले सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करताना पाहतो. त्यामुळे आपले लक्ष विचलित झाले तरी निराश न होता पुन्हा श्रद्धेनं, प्रेमाने पूजेला लागा. तुमची प्रामाणिक भक्ती आणि प्रयत्न देवाला नक्कीच प्रिय आहेत. तर आपण समजलंच असेल की देवाला भक्ती करताना आपलं भाव महत्त्वाचा आहे, आपला विश्वास महत्त्वाचा आहे. तुम्ही किती प्रयत्नाने तुम्ही त्यांची भक्ती करतात हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं जरी तुमचं पूजा करताना दुसरीकडे लक्ष गेलं तरी तुम्ही मनाला वाईट वाटून घेऊ नका, कारण ही मानवी प्रकृती आहे. मन एका जागेवर कधीच राहत नाही. आता जर आपलं मन आता हे मोबाईल जरी बघत असलं तर काही सेकंदामध्ये ते आपलं गाव काय, आपलं जगसुद्धा फिरून येतं. म्हणून जगात सगळ्यात वेगवान वस्तू कोणती तर मनाला मानलं आहे. त्यामुळं तुम्ही मनाला थोड्या ह्या सेवा करून मनाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. तुम्ही जर प्रेमाने हृदयात जर तुमच्या देव असेल तर तुम्हाला मनाला कंट्रोल करायची काही गरज नाही, कारण देवाला माहिती आहे तुम्ही मनातूनही प्रयत्न करत आहात. त्यामुळं ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका आणि सतत नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.